Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. यवत पोलीस स्टेशन हद्दीतील गुटख्याच्या मोठ्या कारवाईमुळे परिसरातील गुटखा व्यावसायिकांचे धाबे दणाणले असून परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे दौंड तालुक्यातील यवत पोलीस स्टेशन हद्दीतील बोरी एंदी येथील झुरंगीमळा या ठिकाणी गुटख्याने भरलेल्या गोडाऊनवर यवत पोलिसांनी छापा टाकून सर्वात मोठ्या प्रमाणात अवैध गुटखा साठा जप्त केला. पोलिसांच्या माहितीनुसार हा साठा नियमांबाहेर बाजारात विक्रीसाठी ठेवण्यात येणार होता. स्थानिक पोलिसांनी त्वरित कारवाई करून साठा ताब्यात घेतला असून ही कारवाई यवत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विजय कोल्हे यांनी केली आहे. छापा टाकलेला गुटख्याची बाजारभावाप्रमाणे किंमत कोटीच्या रुपयांच्या आसपास असल्याचं वर्तवण्यात येत आहे. संबंधित आरोपींवर गुन्हा दाखल झाला नसून रात्री उशिरापर्यंत अवैध गुटख्याचा पंचनामा चालू होता. गुरुवार दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास ही कारवाई करून घटनास्थळावरून अवैध गुटख्याचा मोठा साठा पोलीस प्रशासनाने ताब्यात घेतला. या प्रकरणात अवैध गुटखा साठा करण्यात आला. तेथील महिलाही या घटनेत सामील असण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. वार्तांकन करण्यासाठी गेलेल्या एका पत्रकाराला महिलेकडून शिवीगाळ करत धक्काबुक्की झाल्याची धक्कादायक घटना समोर येत असून संबंधित आरोपीला अटक झाली नसल्याची माहिती मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणावरून अनेक वर्षांपासून गुटखा पुरवठा होत असून गुटख्याचे टेम्पो येत असल्याची माहिती समोर आली आहे. तसेच एवढा मोठा गुटख्याचा साठा सापडल्याने अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. गुटखाबंदी असतानाही अनेक प्रकारचा एवढा मोठा गुटख्याचा साठा सापडतोच कसा, असा प्रश्न उपस्थित होत असून हा अवैध धंदा कोणाच्या आशीर्वादाने चालत होता याकडे पाहणं महत्त्वाचं आहे. राजरोसपणे अवैध गुटखा मिळण्याची ठिकाणे, टपरी, काही किराणा दुकाने, काही फळ विक्रेते, हॉटेल, चहा टपरी या ठिकाणी सर्रास आणि बिनधास्त गुटखा मिळतो. संबंधित प्रशासनाचा या अवैध गुटखा विक्रेत्यांवर आणि गुटखा पुरवठादारांवर धाक राहिला नाही का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. तसेच दौंड आणि हवेली तालुक्यामध्ये अवैध गुटखा पुरवठादार आणि किरकोळ विक्रेत्यांचा सुळसुळाट असल्याची नागरिक चर्चा करतात. संबंधित प्रशासन उर्वरित गुटखा विक्रेते आणि पुरवठादारांवर कारवाई होणार का, असा सवाल नागरिक करतायत. प्रतिनिधी नितीन करडे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.